कार उपसंपादक महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल नितीन गोळे. आत्ता आपण पाचगणी महाबळेश्वर रस्त्यावरती चालू आहे. इथे जो व्यावसायिकांचा जो त्रास आहे त्यासाठी त्यांनी त्यांना सांगितले की आजच्या दिवस हा र- एक तारखेपर्यंत रस्त्याचं काम थांबवा जरा, तुम्ही डायव्हर्शन अर्ध्यातनं रस्ता चालू करा. इंजिनियरांबरोबर बोलणं चालू आहे, बघू शकता आपण. आणि त्यांनी पण ॲग्री केलेलं आहे डायव्हर्शन चेंज करायला.
वीस नोव्हेंबर पर्यंत तारीख
ते आम्ही ट्रॅफिकचं पाहिजे तुमचं म्हणणं ते आम्ही बोलतो त्यांना.
नाही, ते करू की त्यांनी कलेक्टर साहेब.
ते आम्ही बोलतो पाहिजे.
बरं ठीक आहे, आम्ही जातो, सगळे बोलतो ना कलेक्टर साहेबांना आम्ही बोलतो, काय नाही.
नाही, बघू आता ते काय होतंय, मी तुम्हाला सहकार्य करा तो.
तुम्ही काय आम्हाला आता आठ दिवस द्या फक्त, प्लीज, एवढे आठ दिवस द्या.
हा बस तेवढं तेवढं हे करा,
साहेब, तुम्ही
काय माहिती का,
सहकार्य करा.
आता तुमचं काम अडवत नाही, तुम्ही इकडून चा- चालू करू शकता. इथं फक्त एक तारखेपर्यंत द्या आम्हाला. एक तारखेनंतर तुम्ही पाहिजे तर इथून एक ते डिसेंबर चालू करा.
इथून चालू करा. पुढच्या शनिवार तारीख किती आहे? पुढच्या शनिवार हा जाऊन पुढच्या शनिवार तारीख किती बघ.
जा येत नाही मी.
सोमवार घ्या आपल्याला.
एक तारखेला आरामशीर तुम्ही चालू केलं काही हेच नाही,
आणि आता काय आले तिकडं तुम्ही डायव्हर्शन दाखवल्यामुळे इथून खालून पण गाड्या येतात कुठल्या सुरूटच्या येणाऱ्या, ते इथे एवढं ट्रॅफिक जाम होते त्यामुळे इथून पण जातील ना सगळ्या गाड्या.
आणि गव्हर्नर साहेब येणार ते इकडनं बघतीलच रस्ता.
काहीच विषय
हा, त्याचे वरच्या रोडने नेतील त्यांना.
त्यांच्या व्हिजिटला दिसेलच त्यांना काम चालू आहे ते, त्यांना बघायचंय ना काम चालू आहे.
हो, असू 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 शकत नाही, असू दे आपल्याला काही
नाही असू दे, तुम्ही काय करताय मग आता जर
काम तर चालू
ते.
ठरलंय, ऐका ना,
हा
दिसणारच आहे त्याच्यामध्ये. हा
त्यांचा काय विषय नाही ना, प्रॉब्लेम
नाही
ऐका ना पाटील साहेब, तुम्ही काय आता तिकडे मशीन हलून ते वरच्या बघितलं तिकडे चालू करा. मग रोज आमच्याकडे जेवायला काय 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 काय
येस हो हो काय हरकत हरकत नाही.
तारखेनंतर पुढच्या एक तारखेपर्यंत
आम्ही तुमच्याकडे कामाला येतो सगळे,
तुम तुमचा
तुम्ही तुमचं
माणसं
मग मग तुमच्या
आम्हाला
नसले तरी
स्वाधीन रस्ता मग.
आम्हाला माणसं नाही सुद्धा आम्ही
आणि हे काय माहितीये का, तुम्ही हे करता हे चांगल्यासाठीच करता, हे आम्हाला आम्ही
आम्ही मोकळेच आहे.
नाही नाही, ते आपल्या फायद्यासाठी, त्या बाबतीत विषय नाही, फक्त पोटा पाण्याचा विषय असल्यामुळे हे सगळं बाकी काय नाही.
खुश आहे. हा आमच्या फायद्यासाठी आम्ही खरंच आहे, म्हणजे हे पण तेवढे आठ दिवस फक्त सहकार्य करा आम्हाला, बाकी काय
तुम्ही पॉईंटला व्हिजिट करा पाहिजे, माणसं बघा काय व्यवसाय करतात त्याच्यावर तुम्हाला लक्षात येईल.
आता येतीलच की एक अगदीच नाही तर
सर्व एक लक्षात येईल तुम्हाला.
सर्वसामान्य व्यवसायवाले लोक.
बघतो की आता इकडे वर
त्यांना माहिती
हा ते
आणि ये जा राहतच सर सारखं रस्त्याने.
हा ठीक आहे, त्यांची बोलून घ्या.
बोलतो.
हे पवार साहेब वगैरे करतील सहकार्य डायव्हर्शनसाठी. तिथला चालू करायचं चाललंय, हे जरा थोडंसं सीझनसाठी थांबवायला लागेल पण.
काय चालतंय की तसंच त्यांना सांगितलं
हा
नाही नाही सांगितलं ते पण आपण पण रिक्वेस्ट केली त्यांना.
हे ड्रॉप करा. हा नाही इकडे नाही करू, इकडे करा तिकडे. इथे काय आता तिथे इथं केलं ना, इथे लावलं.
हे डायव्हर्शन सांगितलं राजू पार्टे यांना कुठून करायचं ते. हॉटेल्स आणि सामान्य व्यावसायिक जे पारसी पॉईंट किंवा महाबळेश्वर व्यावसायिक इकडं आहेत ते हे कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर
हो, इथे कसं काय पॉईंट वाले आहेत ना इकडे सगळे. पण आणि आहे.
यांनी सांगितलेले आम्ही सहकार्य करू म्हणून. हे श्रीकांत कांबळे, हे पार्टे आणि प्रदीप कांबळे आहेत.
अशा गाड्या वर गेल्या इथं मग माणसांना मेन इथं व्यवसाय ना, त्यांना येऊ दे ना. आता चालू करेल तर लवकर बरं होईल. म्हणजे रोलर आहे का? फिरवायला लावा ना, म्हणजे चालू होईल लगेच.
पण माणसाने ड्रायव्हर गाडी टाकून तिकडे पलीकडे लावायचं. मग ज्या ज्या काय तुम्हाला दाखवू का मी दोन मिनिटात कुठे लावायचं ते? हा, मी तुम्हाला दाखवून येतो ना लगेच.
नाही नाही, हे क्लिअर होऊन दे ना त्यांचं.
गाडी कुठं जाणार?
पहिले हे होऊ दे आता, चला पहिलं होऊ दे बरं.
नाही नाही नाही, त्यांना दाखवू म्हणजे आपण गेलो की ते लावते ड्रायव्हर.
कॉन्ट्रॅक्टर पंडित म्हणून आडनाव आहे यांचं.
महाबळेश्वरला धंदा भरपूर आहे, इथं स्थानिकांना धंदा नाही.
हे तयार झालेले आहेत पंडित.
ते केलं पण सगळ्या गाड्या.